नमस्कार, मी मंजुश्री. सगळ्यांना सगळ्यात पहिले जे आहे ते गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर पाहू शकता माझा कृष्ण किती गोड दिसतोय. तर सकाळी सकाळी जे आहे ते मंदिरात जाऊन येणं झालं. मंदिराची सजावट खूप छान झालेली होती. माझ्या घराजवळच अगदी छान मंदिर आहे राधाकृष्णाचं, तिथे मी रोज जात असते शक्य होईल तेव्हा तेव्हा. आणि आज तर आवर्जून गेली. तर पाहू शकता तुम्ही किती मनमोहक दिसत आहेत राधा आणि कृष्ण दोघंसुद्धा. आणि त्यांची जी सजावट केली होती खरंच पाहिलं पाहिलं खूप आनंद झाला. अगदी छान पाहावं वाटत होतं, म्हणून तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला. तर मंदिराची सजावट जी आहे ती खूप मस्त केलेली होती. अगदी सगळीकडे छान फुलं लावलेली होती. अगदी मन प्रसन्न होणारं वातावरण होतं. तिथून निघावंसंच वाटत नव्हतं, परंतु घरचे सुद्धा काम होते त्यामुळे निघावं लागलं. परंतु एक छोटी क्लिप केली तुमच्यासोबत शेअर करायला. तर इथे पाहू शकता अगदी छान दिसत आहे. आणि त्यानंतर घरी जे आहे ते आपल्याला दरवर्षीप्रमाणे मी घरीसुद्धा गोकुळाष्टमीचा जो काय कार्यक्रम करते, म्हणजे रात्री कृष्णाची पूजा करणे, पाळण्या टाकणे, या सगळ्या गोष्टी आपण करतच असतो. तर इथे पाहू शकता माझा बाळकृष्णसुद्धा खूप गोड दिसत आहे आणि हसरा दिसत आहे. ज्यावेळा माझी पूजा झाली त्यानंतर छोटीशी क्लिप घेतली त्यावेळेस तो सुद्धा खूप मनमोहक दिसत होता. तर मी देवाच्या प्रसादासाठी जे आहे ते सुंठोडा बनवला. याला जे आहे ते सुंठोडा म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात आणि कशा पद्धतीने बनवतात ते सुद्धा नक्की सांगा. तर इथे मी जसं बनवलं तसं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तर सगळ्यात पहिले मी थोडंसं तूप गरम केलं, त्यामध्ये थोडेसे बदाम, काजू आणि पिस्ता थोडेसे जे आहे ते भाजून घेतलेलं आहे अगदी छान. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे आहे ते खोबरंसुद्धा टाकायचं आहे, थोडंसं जे आहे ते खारीकसुद्धा पावडर टाकायची आणि सुंठ आणि मी इथे थोडंसं जे आहे ते खडीसाखरसुद्धा घेतलेली आहे. म्हणजे अगदी पौष्टिक आपले सण जे आहे ते अशा याच्यावर आलेले असतात की जो प्रसाद बनवतो तो सुद्धा आपल्याला पौष्टिक असतो. तर इथे पाहू शकता मी ते बाकी सगळं ड्रायफ्रूट भाजून घेतलं, त्यामुळे थोडंसं तूप शिल्लक होतं त्यावरच खोबरं परतून घेतलं आणि त्यानंतर थोडंसं 2 चमच आपण जे आहे ते तूप टाकलं आणि त्यामध्ये मी डिंक जो आहे थोडंसं टाकला, तो सुद्धा मी परतून घेतला. तर थोडीशी घाई होती त्यामुळे व्हिडिओ फास्ट बनवण्यात आला, नाहीतर सेपरेट व्हिडिओ छान बनवला असता. नेक्स्ट टाईम आपण अजून मस्त बनवूया. तर इथे पाहू शकता डिंकसुद्धा छान फुलला. त्यानंतर मी थोडीशी खारीक पावडर जी आहे ती सुद्धा यामध्ये जे आहे ते भाजून घेतली. ते खारीक जे आहे ते तुम्ही कट करून भाजून घेऊ शकता. त्यानंतर मी सगळं छान मिक्स करून घेतलं मिक्सरला आणि सगळ्यात शेवटी मी खारीक पूड त्यामध्ये टाकून घेतली आणि परत एकदा मिक्स केला. तर आपला सुंठोडा अगदी रेडी झालेला आहे. तुम्ही तुमच्या घरी कशा पद्धतीने जन्माष्टमी सेलिब्रेट करता, प्रसाद काय काय करता, हे सगळ्या गोष्टी सांगा. यावेळेस थोडीशी घाई होती त्यामुळे फक्त प्रसाद बनवता आला. नेक्स्ट टाईम जे आहे ते आपण छान वेगवेगळे पदार्थ बनवू आणि डेकोरेशन पण अजून खूप सुंदर करू. तर यावेळेसचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझा बाळकृष्ण खरंच तुम्हाला सुद्धा हसताना दिसला का, या सगळ्या गोष्टी नक्की कमेंट करून सांगा. आणि छान नवीन पाळणासुद्धा आपण पुढच्या वर्षी नक्की घेऊया. तर पाहू शकता तुम्ही छोटीशी आणि सुंदर पूजा झालेली आहे. महत्त्वाचं आहे म्हणजे ती पूजा होणं, बाकीच्या गोष्टी थोडंसं चालतच राहतात. तर इथे पाहू शकता बाळकृष्ण अगदी मस्त दिसत आहे, खुशीत दिसत आहे. तर पुन्हा एकदा सगळ्यांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा आणि तुमचे जर काही फोटो असतील किंवा काही जर अनुभव असतील तर नक्की शेअर करा. आपण व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त ते सुद्धा शेअर करू.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप छान प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळे पुन्हा एकदा धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.